ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, nagar जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी nagar सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
नगरचा अष्टपैलू खेळाडू शौर्य सम्राट देशमुख याची maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या 14 वर्षाखालील संघात निवड झाली आहे. या निवडीसाठी नुकत्याच खेळवण्यात आलेल्या इन्व्हिटेशन सामन्यात शौर्यने 2 शतक व 2 अर्धशतकांसह 554 धावा केल्या, तर 47 विकेट्स घेऊन अष्टपैलू कामगिरी केली. शौर्याच्या या अष्टपैलू खेळानं त्याची राज्याच्या 14 वर्षांखालील महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड झाली आहे. शौर्य हा वडगाव गुप्ता येथील गॅलेक्सी नॅशनल स्कूलचा विद्यार्थी आहे. महाराष्ट्राच्या संघात निवड झाल्याबद्दल शौर्य देशमुख याचा गॅलेक्सी स्कूलच्या वतीनं सत्कार करून अभिनंदन करण्यात आलं. याबद्दल बोलताना शौर्याचे वडील सम्राट देशमुख म्हणाले की वयाच्या तिसऱ्या वर्षापासून शौर्यमध्ये क्रिकेटचे विशेष गुण दिसू लागले आणि त्याने क्रिकेट खेळायला सुरुवात केली. 7व्या वर्षापासून पुणे येथील क्रिकेट नेक्स्ट अकॅडमी CNA मध्ये डॉक्टर अतुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचं शास्त्रशुद्ध ट्रेनिंग सुरू झालं. गेल्या 7 वर्षांपासून आठवड्यातून 3 दिवस पुणे येथे CNA मध्ये डॉक्टर अतुल गायकवाड सरांनी ठरवून दिलेल्या प्रोग्रामनुसार हेड कोच आशुतोष मनगवे व टीम CNA यांच्या मार्गदर्शनाखाली शौर्य सातत्याने सराव करतोय. तसेच आठवड्यातील उर्वरित दिवशी अहिल्यानगरमधील SK अकॅडमीचे संस्थापक व प्रतिथयश क्रिकेटपटू संदीप आडोळे यांच्या मार्गदर्शनाखाली शौर्य क्रिकेटची कौशल्ये व फिटनेसचा सराव करतोय. गॅलेक्सी स्कूलच्या संचालिका उषा देशमुख म्हणाल्या की क्रिकेटवर लक्ष केंद्रित करण्यासाठी गॅलेक्सी नॅशनल स्कूलनेही शौर्याला मोठा पाठिंबा दिलाय. अभ्यासाखालोखाल खेळाला सर्वाधिक महत्त्व देण्याचं गॅलेक्सी नॅशनल स्कूलचं धोरण आहे. शाळेतील सर्व शिक्षक वृंदानं शौर्याला मार्गदर्शन केलंय. शौर्य देशमुख हा अहिल्यानगरचे उद्योगपती सम्राट देशमुख व शिक्षणतज्ज्ञ देविका देशमुख यांचा सुपुत्र असून ज्येष्ठ उद्योजिका व शिक्षणतज्ज्ञ उषा देशमुख, उद्योजक मिलिंद जोशी व चित्रा जोशी यांचा तो नातू आहे. शौर्याच्या यशात डॉक्टर संजय व डॉक्टर सोनल शर्मा, श्री रोहन व सौ श्रेया जोशी, डॉक्टर रवींद्र साताळकर व कुटुंबीय, डॉक्टर हर्षवर्धन तन्वर व कुटुंबीय या सर्वांचाही मोठा असल्याचं देविका देशमुख यांनी सांगितलं.
शौर्य क्रिकेट खेळतो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आता आज नाही 10 वर्ष झाले तो क्रिकेट खेळतोय. मी फार मागचं सांगायला नाही जाणार, या इन्व्हिटेशनमधलं फक्त सांगतो. या इन्व्हिटेशनमध्ये शौर्य खेळला पुण्याच्या त्याच्या क्लबकडनं CNA. खेळताना टोटल इन्व्हिटेशनच्या मॅचेस ज्या झाल्या, in that invitation matches Shaurya scored 554 runs and he took 47 wickets. So complete all-round performance दोन्ही बाजूंनी. 554 runs plus 47 wickets. महाराष्ट्राच्या टीममध्ये सिलेक्ट होताना टोटल 16 मुलं महाराष्ट्राने सिलेक्ट केली आहेत की जी महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतील. आता त्या 16 मुलांमध्ये he is the only off spinner with a all-rounder facility. म्हणजे जो बॅटिंग पण करू शकतो आणि स्पिन टाकतो. तर ऑफ स्पिनर या कॅटेगरीमध्ये फक्त शौर्य एकटाच सिलेक्टेड आहे अमंग्स जेवढी मुलं खेळली असतील ती. पूर्ण 16 जणांमध्ये दोनच ऑलराऊंडर आहेत. एक त्यांचा कॅप्टन आहे विवान हंसलिया, who is right arm pace bowler आणि बॅट्समन, आणि दुसरा ऑलराऊंडर आहे आपला शौर्य, who's a lefty batsman आणि right arm off spin bowler. So महाराष्ट्राच्या 16मध्ये अशा पद्धतीने तुमचा शौर्य दादा शौर्य सिलेक्ट झालाय. गेल्या 10 वर्षाची त्याची मेहनत कामाला येते.
On behalf of each and every member, Shaurya, मराठीत बोलते परत. मला एक गोष्ट सरांनी सांगितलेली आवडली sir, hard work and dedication along with consistency. It is not possible with all three things. If you are not consistent, you will not get success. And yes, Shaurya, sky is the limit for you. But for this success, we all are on cloud nine. आम्हाला असं वाटतं की आमचं मूल सिलेक्ट झालं and yes, we are telling each and everyone, we are sharing. प्रत्येक जण सांगताय सर आम्हाला. काल मी बाहेर गेले होते, मला एका व्यक्तीने सांगितलं की ते आले, तुम्ही का नाही त्याचा बोर्ड लावला? I said yes, he is going to come and we are going to felicitate, we are going to congratulate him. Lots of blessings and lots of love to you, Shaurya. And yes, once again I would like to appreciate the efforts of the parents who are sitting here.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.